रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
उपेक्षित दलित सामाजिक परिषदचे रक्तदान व महाआरोग्य शिबीर. रक्तदान ही काळाची गरज, राज्य अध्यक्ष सुरेश तामोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त मुकेश सारवान व सुरेश तामोत यांच्या नेतृत्वातील उपेक्षित दलित सामाजिक परिषदने रक्तदान व महाआरोग्य शिबीर आयोजित केलं होतं. खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्यासह जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी, राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते यांनी शिबिराला भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
रक्तदान व महाआरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद देत संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक अशा पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केले व अनेक नागरिकांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतली. आजरेकर फाउंडेशन, ख्रिश्चन एकता मंच, शुभ आरंभ फाउंडेशन यांचे सहकार्य लाभले. शिबिर यशस्वी होण्यासाठी श्रीधर पंडित, सचिन पंडित, विनायक पंडित, नितीन कचोटे, योगेश सारसर, जॉन भोरे, रमेश लाड, मिथुन काळे, संदीप मेहत्तर, शेखर पंडित, अमृत लाड, दीपक कागलकर, पिंटू लाड, राकेश लाड, अमर पंडित, महादेव दोडमनी, महेश भोसले, प्रमोद भोसले यांनी अथक परिश्रम घेतले. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.